अरे कोण म्हणतो देणार नाही? शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती.
केंद्रीय राज्यमंत्री यांच्या होम टाउन मेहकर येथे रविकांत तुपकर आपल्या शेतकऱ्यां कार्यकर्त्यांसोबत मोर्चा काढत आहेत. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. रवी भाऊ, तुम्ही आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याच होम टाउन मध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आंदोलन करत आहे.
केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या होम टाउन मधला शेतकरी मोठ्या संख्येने आज रस्त्यावर उतरलेला आहे. तर त्यांना थोडंफार वाटलं पाहिजे की सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्यांना विमा का दिला नाही? सोयाबीन कापसाला भाव नव्हता, त्याच्यातला भाव फरक अजूनपर्यंत का मिळाला नाही? जंगली जनावरांचा आम्हाला त्रास होतो, शेतीला मजबूत कंपाऊंड अजून का दिलं नाही? घरकुलाचे हप्ते अजूनपर्यंत पडलेले आहेत, मिळालेले नाही, त्याचा प्रश्न सुटलेला नाही. आणि शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमुक्तीबद्दल तुम्ही काय करणार आहे? त्यांना वाटलं पाहिजे आज सरकारमध्ये ते मंत्री आहेत, केंद्रामध्ये राज्यमंत्री आहेत, त्यांच्या भागातल्या शेतकऱ्यावर जर रस्त्यावर उतरायची वेळ येत असेल याचा अर्थ तुम्ही काय करताय हा आमचा त्यांना सवाल आहे.
तुमचं जो आंदोलन होतंय, जे मागण्या तुम्ही केलेले त्या मागण्यासंदर्भात कृषी मंत्र्यांना बैठक बोलावण्यासाठी प्रतापरावांनी सांगितले. तुमचा आंदोलनाचा धसका आहे का?
आमच्या आंदोलनाच्या धसक्यामुळे आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जी एकी दाखवून मला भरभरून मतदान केलं, ठीक आहे, टेक्निकली माझा पराभव झाला असेल, परंतु ज्या पद्धतीनं शेतकरी माझ्या पाठीशी उभा राहिला त्याच्यामुळे यांना सगळ्यांना शेतकऱ्यांची आठवण व्हायला लागलेली आहे. वांझोट्या बैठका बोलू नका. मार्च पर्यंत 100% विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे होता. आता ऑगस्ट आलाय, म्हणजे या वर्षीचा विमा मिळायची वेळ आली तरी मागच्या वर्षीचा विमा दिला नाही. मग इतके दिवस या लोकप्रतिनिधींनी काय केलं? अंडे उबवायचं काम केलं का? फक्त वर्तमानपत्रात बातम्या द्यायच्या आणि आता मिळणार आहे, मग मिळणार आहे, आता मिळणार आहे, मग मिळणार आहे, असं लोकांना भुलवण्याचं काम यांनी केलं. जोपर्यंत आमच्या घामाचा कष्टाचा एक एक रुपया मिळत नाही तोपर्यंत या सरकारला आम्ही सोडणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
नक्कीच वांदोट्या बैठका घेऊ नका असा इशारा रविकांत तुपकरांनी दिला आहे. शेतकऱ्यांना मदत करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरणार आहे असा इशारा सरकारला रविकांत तुपकरांनी दिला आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.